बदामाचे झाडाखाली प्रेमा रांगोळ्या काढीत गे, बदामाचे झाडाखाली प्रेमा रांगोळ्या काढीत गे, नाचा. रांगोळ्या काढीता प्रेमा आईशी बोलत गे, रांगोळ्या काढीता प्रेमा आईशी बोलत गे. आगे आगे आये कुणी माझी धास्ती का धरेली गे, आगे आगे आये कुणी माझी धास्ती का धरेली गे. जमली ना त्या दोघी तिघी नाचता नाचा. पोराचं शिक्षण पाहून दोने सोयऱ्या जमविल्या गे, पोराचं शिक्षण पाहून दोने सोयऱ्या जमविल्या गे. रांगोळ्या काढेता प्रेमा बापाशी बोलत गे, रांगोळ्या काढेता प्रेमा बापाशी बोलत गे. हरी त्याच्या गोपीनाथ गोपीनाथ मामाला त्याच्या गोपी जय.
हे आम्हाला खंत होते. जसं मॅन ऑफ the match आणि मॅन ऑफ the series जे आहे त्या योग्यतेचे ते आहेत. हा, तसेच या असू द्या, असू द्या, घ्या, स्वीकार करा. त्यांचाही सत्कार श्री ईश्वर शिलूकर हे करतील आणि लागली सर्वांनी मग टाळ्या वाजवायच्या. थांबा. वृंदावन धाम की, बाके बिहारी लाल की जय. सर्वात जुने सहकारी आणि त्या आपल्यामध्ये आज म्हणजे या तीर्थयात्रेमध्ये सामील झाले आणि त्यांनी मनोगत त्यांचं व्यक्त करताना सांगितलं की त्यावेळेला जो त्यांना तशीच
आता सर्वांनी नाचायचं आहे. हा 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 आनंद घेऊन जायचा आहे.
हा, घेतली तर ते आता साडी कमी पडतच बस जायला फिरवीला.
आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा.
वर्षी ठेवलं आठवण नंतर त्यांनी बिजी.
आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा.
चलता सूरज धीरे धीरे चलता है ढल जाएगा. चलता सूरज धीरे धीरे चलता है ढल जाएगा.
ढल जाएगा, ढल जाएगा.
ढल जाएगा, ढल जाएगा.
तू यहाँ मुसाफिर है, ये सराय पानी, चार रोज की महिमा तेरी जिंदगानी. धन जमीन जर तेवर कुछ न साथ जाएगा, खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा.
खाली हाथ जाएगा, खाली हाथ जाएगा.
जान कर भी अनजाना बन रहा है दीवान, अपने उम्र पानी पर चल रहा है दीवान.
रहा है दीवाना, कर रहा है दीवाना.
इस कदर तू खोया है इस जहां के मेले में, तू खुदा को भूला है फंस के इस झमेले में.
बस के ही झमेले में, बस के ही झमेले में.
आज तक ये देखा है पानी.
तुझे मानाचा मान घेऊन येतात भक्त येतात डोंगराला आई तुम्ही अंगात तुझे सकाळ कोबरा उरावला देवलावर आई पायाची नाही तुझे हे मना पदरान गो, हे मना पदरान पालखीला नाचून गुलाल उधळून चैताचे मैदान गो, चैताचे मैदान. ए पालखीला नाचून गुलाल उधळून चैताचे मैदान गो, चैताचे. कृष्णाच्या गौलानी माला बाई, कृष्णाच्या गौलानी माला, कृष्णाच्या गौलानी माला बाई, मला न मल्हारी केला केला, कृष्णाच्या गौलानी माला मला मल्हार केला, मला न मल्हार केला, मला न मल्हार केला.
आपले जे दोन्ही ड्रायव्हर होते, वाहन चालक जे आहेत, त्यांचा सत्कार करायचा.
अरे हे,
आता दोन दोघे आधी गेले म्हणजे त्यांच्या म्हणजे महत्वाच्या कामासाठी ते लवकर गेले.
गाडी पुढे ना ना गाडीच्या पुढे ना तुम्ही. अरे तसं कसं असं असं.
उर्वरित जे दोघे आहेत त्यांचा आपण सत्कार करायचा आहे. की प्रत्येक मी मागे बोललो बसमध्ये की तीर्थ ठिकाणी सुखरूप पोहोचविणारे जे त्याच्यावर आपलं दुर्लक्ष होतं, म्हणजे आपण आपल्या तब्येतीचं नाव हे बघत असतो, पण ह्या निमित्ताने त्यांची आठवण आणि स्मरण होतं. तर आपण जे काय म्हणजे सांघिक जे हे केले त्यातून त्यांचा आपण सत्कार करायचा आहे. तर पहिला प्रथम आपले नाव माहिती नाही,
अमर अमर
अमर, आपले अमर जे ड्रायव्हर आहेत त्यांचा आपण सत्कार करूया आणि तो सत्कार अशोक कोळी यांच्याकडून क- करण्यात येईल. शाळ आणि
हे पुढे
श्रीफल.
लावला खाला टाक.
उत्तमरित्या त्यांनी आपलं ड्रायव्हिंग केलंय. टाळ्या वाजवा. सद्गुरु नित्यानंद भगवान की.
याचं नाव परशा. आरची माहिती आहे ना?
दुसरा परशा.
पिक्चर पाहिलं बा आपण परशा.
परशा आहे ना, आर्ची नाही पण परशा सर्वांच्या लक्षात राहील. त्यांचा सत्कार आपल्या नारायण काका वसईचे
अरे रत्नागिरी, रत्नागिरी तो अरे
खाटेकर खाटेकर.
खाटेकर हे त्यांच्याकडून ते सत्कार करतील. ईश्वर पुढे आहे इथे. लहान मुलांपासून परशा फेमस झाले. टाळ्या. कृष्ण कन्हैया लाल की, जगन्नाथ धाम की, प्रभु रामचंद्र भगवान की,
याच्यात टाकून
भगवान की जय.
धन्यवाद तुम्हाला काय सर्वांच्या यातून काय केलेलं आहे प्रेमापोटी, सर्वांचं प्रेम हे तुम्हाला आम्ही
सुखपूर प्रेमापोटी भेट. सद्गुरु नित्यानंद भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान, कृष्ण कन्हैया. असो, असंच आमच्यावर प्रेम राहू दे. कार्य करावा.
दे बुवा.
थंडी कडाक्याची, बापरे, असा अनुभव कधीच म्हणजे आला नाही याच्या आधी, कधीच नव्हता एवढा थंडी आणि प्रवास विशेष.
थंडी, प्रवास.
हे जास्त भजन कमी झालं पण म्हणजे खरंच तरी सुद्धा कोणाला त्रास नाही झाला. सर्वांनी अगदी गुपचूप ते सहन केलं, त्याबद्दल सर्वांचा आभार आहे. म्हणजे हे जे कोण आहेत आम्ही ते
आणि आमच्यातर्फे तुम्ही सर्व आयोगां आयोजकांचे आभार. त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा नारायण.
नारायण.
नाही कारण खूप बिचारा नाही, सिंहाचा वाटा नारायण.
तो सर्वे सर्वा सर्वे सर्वा त्याच्यासाठी टाळ्या व्हायलाच पाहिजे.
कारण अकरा साडे अकराला झोपून दोन वाजता उठलेला मी बघितलंय.
पहाटे उठून पोहे बनवणं वगैरे काय काय ते त्याला शक्य आहे.
नारायण सगळ्यां शाळा वगैरे आणि मी सगळ्यांना वगैरे मी दोन वाजता उठलेलं बघितलंय.
आम्हाला दहा बारा वेळा हाक मारायला लागेल तेव्हा उठणार आम्ही.
मग आ मग
त्यांना नाव सांगता, त्यांना अलाराम म्हणजे अलाराम लावलेला असतो त्याप्रमाणे बरोबर.
हो काय नाही, खरंच खूप सिंहाचा वाटा आहे. परमेश्वर तुला असंच शक्ती देव, ह आयुष्य देव आणि आरोग्य चांगलं देव.
म्हणून त्यांचं आरोग्य असून सुदृढ आहे आणि याही पुढे राहावं असं परमेश्वराकडे आणि बाबांकडे विनंती.
आमच्यासारखी आणि आणखी कोणाला तरी तू घेऊन जाशील, कारण नाही ते चौदा चौदा वाऱ्या झाल्या तुझ्या चारधामला खरोखर. आणि तुझी मेहनत आहे आणि आमचा आशीर्वाद आहे.
आहेत आहेत.
सद्गुरु नित्यानंद भगवान की जय. कृष्ण प्रेमी वाडिया बाबा की जय. पांडुरंग बुवा की जय.
हरिश्चंद्र पाटील बुवा की, सद्गुरु गोविंद बुवा की, सभा संतन की, बोलो आत्म स्वरूप की, अपने अपने माता पिता की जय. आज क्या आनंद की भले प्रवास झाला असेल. सद्गुरु नित्यानंद भगवान की जय. बोलो श्री अंबे बहुचर मात की, जगन्नाथ भगवान की, सियावर रामचंद्र की, आई कामाख्या माते की.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आमचे कोणते म्हणजे शुभ कार्याची सुरुवात बाबांना स्मरून असते. लग्न सोहळा असो किंवा तीर्थयात्रा, तर साधारणतः मी तीर्थयात्रेला जाऊन आलो, पण त्याच्या आधी बाबांना आम्ही अभिषेक घातला आणि आता सर्व तीर्थयात्रा करत करत आम्ही परत बाबांना म्हणजे आमची सांगता बाबांच्या दर्शनानेच होणार आहे. जय सद्गुरु नित्यानंद भगवान की.
ओम नमो गुरुदेव
ओम नमो गुरुदेवा नित्यानंदाय.
नारायण.